Yed Lagla Premach या मालिकेचा अठरा नोव्हेंबरचा भाग तुम्ही ऐकत आहात. सुरुवातीला आपण पाहत आहोत मंजिरी जीजी आणि नानांना मंदिरामध्ये घेऊन जात असते. तेव्हा जय जीजींना फोन लावतो आणि तो जीजींना म्हणतो, मी ना आज देवळात गोरगरिबांना गाद्या वाटप करणार आहे, तर तिथे तुम्ही आलात ना तर खूप बरं वाटेल मला. आता या जीजींना जयचा हेवा आहेच. त्या लगेच म्हणतात, किती छान काम करतोयस तू, आम्ही ना नक्की येऊ. जय आता फोन ठेवतो आणि जोरजोरात हसू लागतो. आता तो शशिकलाला thank you म्हणतो. आता ही शशिकला म्हणते, धन्यवाद बरं का जावई बापू. आता शशिकला तिथून निघून जाते. इकडे आता मंजिरी जीजींना विचारते, काय झालं? तेव्हा जीजी मंजिरीला म्हणतात, तो राया जिथे आपल्याला बोलवत होता ना तिथे जयने आपल्याला आमंत्रण देऊन बोलवलंय, म्हणजे आज राया साप चुकीचा ठरणार आहे. जर जय काय चुकीचं काम करत असता तर त्याने आपल्याला तिथे बोलवलं असतं का? तर मंजिरी जीजींना म्हणते, तू ना एका बाजूनेच विचार करतेस. रायाने एवढा फोन करून सांगितलं म्हणजे त्याच्या डोक्यात पण काहीतरी असेल ना. जीजी मंजिरीला म्हणतात, अगं मंजिरी तुला काय झालंय? अगं तो राया जयच्या विरोधात बोलतोय, तुला कळत कसं नाहीये? अगं जय तुझा होणारा नवरा आहे, तुला ना तो भडकवतोय राया त्याच्या विरुद्ध. खरं तर ना माझंच चुकलंय, मी याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवला आणि जयवर संशय घेतला. आता नाना जीजींना म्हणतात, आपण तिकडे जातोयच आहे ना, मग आपल्याला खरं काय ते कळेलच. आता या जीजी म्हणतात, सगळं काय ना स्पष्ट दिसते, आज तो राया खोटा ठरणार आहे. इकडे आता बिल्डर आणि सिनियर पोलीस एकदम तयारीत असतात. आता जय ही मंदिरामध्ये पोचतो. तो त्याच्या चमच्याला सांगतो, आधी तू जा आणि बघ काय गडबड तर नाही आहे ना, आणि मग मी येतो. त्याच वेळेला नाना आणि जीजी सुद्धा तिथे आलेले असतात. इकडे आता राया साईडला उभं राहून हे सगळं बघत असतो. त्याच वेळेला मंजिरी रायाजवळ जाते आणि ती रायाला विचारते, राया हे सगळं काय आहे आणि जय कुठे आहे? तेवढ्यातच रायाला जयचा चमचा मंदिरात आलेला दिसतो. राया आता मंजिरीला म्हणतो, हा ना त्या जयचा चमचा आहे, त्यांनी ना सगळं नीट आहे काय बघायला ह्याला पाठवलंय आणि मग तो येणार. आणि तुला माहिती आहे का, शिकार करण्याआधी शिकारी ना असंच करतो, पहिल्यांदा जागा सेफ आहे का बघतो, मग तो त्याचा डाव टाकणार. आता तू बघ, ह्यो ना घोरपड्याला जाऊन सांगणार सगळं नीट आहे आणि मग तो घोरपडे येणार. आता रायाने म्हटल्याप्रमाणे हवालदार जयजवळ जातो आणि तो जयला म्हणतो, सगळं बरोबर आहे, आता ना आपल्याला जायला पाहिजे. तर ते दोघीही मंदिरामध्ये येतात. आता हा जय लगेचच नाना आणि जीजींजवळ जातो आणि तो हात जोडतच म्हणतो, माझ्या बोलण्याला मान देऊ तुम्ही इथे आलात, thank you. तुम्ही ना इथेच थांबा, मी आलो. जय आता बिल्डरजवळ जातो आणि तो बिल्डरला म्हणतो, काम झालं का? आता बिल्डर म्हणतो, हो साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं केलंय. आता जय तिथे जमा असलेल्या माणसांना म्हणतो, हा कार्यक्रम दिखावा करण्यासाठी नाहीये, ही ना एक सेवा आहे. जय आता एका मुलाला म्हणतो, त्या टेम्पोमध्ये ना गाद्या आहेत, जाऊन ना आश्रमामध्ये दे, माझ्याकडून भेट म्हणून दे.
त्या काकू जयला म्हणतात, तुम्ही काय बोलताय ना काहीच कळत नाहीये. आता जय सगळ्यांना म्हणतो, अनाथ आश्रमामध्ये मुलं या जीवघेण्या थंडीत जमिनीवर झोपतात आणि म्हणूनच मी त्यांच्यासाठी शंभर गाद्या देतोय. आता ना कोणीही जमिनीवर झोपणार नाही. सर्वजण आता जोरजोराने टाळ्या वाजवू लागतात. आता तो मुलगा म्हणतो, अनाथ आश्रमामधली माणसं ना इथे झाले, तुम्ही तुमच्या हाताने दिलत ना तर बरंच होईल. जय आता एक एक करून गाद्या वाटप करू लागतो. आता हा जय उगाचच फुकटची सहानुभूती दाखवायला म्हणतो, मी एका सामान्य घरात जन्माला आलो. गरीब मुलं, अनाथ मुलं यांचं दुःख मला बघवत नाही. लहान मुलं जेव्हा उघड्यावर झोपतात ना तेव्हा मला असं वाटतं की मीच उघड्यावर झोपलोय. माझ्याकडून ना जेवढं झालं तेवढं मी केलं. आता या साध्या भोळ्या जीजी त्यांना हे सगळं ऐकून खूप आनंद होतो. त्या नानांना म्हणतात, किती साधा मुलगा आहे हा आणि तो गुंड याच्यावर आरोप करतोय. जय आता बिल्डरचे इंट्रोडक्शन देत म्हणतो, यांनी ना मला या कामात खूप मदत केली आहे, त्यामुळे ना यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. आता ह्या जीजी पुन्हा एकदा म्हणतात, माझी निवड ना योग्यच आहे. आता मी रायाचं तोंड कायमचं बंद करायला लावते बघा. काय म्हणायचं या जीजींना? अहो जीजी दिसतं तसं नसतं. आता सिनियर पोलीस बिल्डरला म्हणतात, आता ना त्याला गादी द्या. बिल्डर आता जयला गादी देतो. तेव्हा बघा हा प्रेक्षकांना हा जय काय करतो. तो हातामध्ये चाकू घेतो आणि ती गादी फाडू लागतो. हे बघून सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटतं. जय आता त्या बिल्डरची कॉलर पकडतो आणि तो त्याला म्हणतो, जय घोरपडेला लाच देतोस तू, तुझ्यासारखी माणसं ना समाजाला घातक असतात. जय त्या बिचारा बिल्डरला आता मारू लागतो. तेव्हा राया धावतच मंदिरामध्ये जातो आणि तो जयला म्हणतो, का गरीबाला मारतोयस, अपमान करतोस का चार चौघात त्यांचा? जय आता रायाला म्हणतो, तू तर मध्ये पडूच नकोस, तू ना एक सडक छाप गुंड आहेस आणि हा प्रतिष्ठित गुंड. राया जयला म्हणतो, तू एवढा का तापलायस, आधी गादीत काय आहे ते तरी बघ. आता हा मूर्ख जय त्याच्याच बोलण्यामध्ये फसतो. तो म्हणतो, हे मला पैसे नको आहेत. तेव्हा राया म्हणतो, कसले पैसे? आता जयचा खूप मोठा पचका होतो. का माहिती आहे प्रेक्षकांनो? कारण आपल्या टिपिकलने शशिकला आणि जयचं बोलणं ऐकलेलं असतं आणि त्यामुळेच रायाने पूर्ण प्लॅन चेंज केलेला असतो. राया आता जयला विचारतो, तुला का वाटलं यात पैसे आहेत म्हणून? अरे हा लाच देत नाही म्हणून याची कामं गेलेत आणि तू म्हणतोस की हा लाच देतोय तुला, आणि ती बी या गादीत ना, आणि लाच कशी देतात याचं जरा जास्तच ज्ञान आहे तुला. जय आता मनातच म्हणतो, या रायाने माझा प्लॅन फ्लॉप केला, आता काही करून हे मला सावरावं लागेल, नाहीतर म्हातारा म्हातारीसमोर इज्जतीचा फालुदा व्हायचा. जय आता नाटक करत म्हणतो, मी इथे चांगलं काम करतोय आणि इथे येऊन हा राया राडा करतोय. आता राया म्हणतो, राडा मी घालतोय का तू घालतोयस? आणि सांग समदेसनी, तुला असं का वाटलं की या गादीत पैसे आहेत म्हणून? गादी का फाडलीस तू? त्या जयची बोलती बंद होते. पण या जीजीना काय म्हणायचं, त्या रायालाच म्हणतात, गप्प बस राया, कसले प्रश्न विचारतोस त्याला? ते आता जमा असलेल्या माणसाला म्हणतात, तुम्ही सर्वांनी बघितलं ना, गुंड ना तर जयवर वाटेल ते आरोप करतोय, त्यांनी मुळात लाच घेतलीच नाहीये. आता सर्वजण बोलू लागतात, हो हो बरोबर बोलताय तुम्ही. या जीजींना त्या जयची वकिली करायला कोणी सांगितली होती? जीजी आता रायालाच म्हणतात, एका सभ्य माणसाला बदनाम करायला हा सगळा उद्योग केलास ना तू, आणि म्हणून आम्हाला इथे बोलवलंस ना, पण बघितलं आम्ही सगळं.
आणि ना बरं झालं आम्ही आलो, कारण आज ना मला कळलंय माझी निवड शंभर टक्के नाही हजार टक्के योग्य आहे. जीजी पुन्हा काही ऐकत नाही आणि चालू होतात. जीजी आता तिथून निघून जातात. गावातली सर्व माणसं जयजवळ येतात आणि जयचे आभार मानू लागतात. राया जयकडे बघत मनातच म्हणतो, आता कळलं असेल तुला मी हे सगळं का केलं, कारण मला तुझ्या या चेहऱ्यावरचा उडालेला रंग आणि मनातली ही भीती बघायची होती. आणि प्रेक्षकांनो, आजचा हा भाग अशा प्रकारे इथेच संपला आहे. जर काही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.